पाच वाजून तेहतीस मिनिट झालेली आहे. आणि बघा हे वातावरण, हे आपण फळी मारलेले शेतं, ओली ओली जमीन, ओले ओले अंगण, चिमण्याचा किलकिलाट, चिवचिवाट, पक्ष्यांचा, कोंबड्यांचा आ आरवणं. चिंचा तोडल्या नाही तर अजून वाट पाहत बसले आम्हाला कधी खाली घेणार आहे. आता काय घ्यायचं, कोणी न्यायलाच तयार नाही त्याला, नाही वैष्णवी नाही कोणी. झोडायची होती चिंच, पण कोणी घेऊन जायला असेल तर झोडायला झोडायलाही बरं वाटतं. आणि मस्त असं तांबडं फुटलेलं आहे बघा. आणि माझा बॉडीगार्ड आणि माझा बॉडीगार्ड इथं तयारच आहे, घरातून बाहेर आलेला आहे. काय पाहिजे? यांची नजर भक्ष्यासाठी शोधत आहे. आणि आज मी चार वाजता उठली होती, मग थोडीफार एक्सरसाइज करून झाडझूड करायला सुरुवात केली. ही काय चढायची जागा आहे का? हं? फळीवर अख्खा चढलाय तू. आता घरातली स्वच्छता म्हणजे त्याच्यामध्ये पुसणं आलं, झाडणं आलं, तेही सर्व कानेकोपरे, आणि त्यानंतर सर्व भांड्यांवर धूळ जी साचलेली आहे त्याचीही साफसफाई करणं आलं. आता जसं स्वयंपाक खोलीचं काम तसंच हॉलमधले सुद्धा, तिथंसुद्धा फर्निचर स्वच्छता करणं आलं. आणि त्यानंतर मग आले मी बाहेरचं ओट्टा झाडायला. आता ओट्टा झाडण्याबरोबर मी बाहेरचं अंगण पण खूप छानपैकी झाडून घेतला आणि मग लागले मी अंगण सजवायला. आणि एक छोटीशी इटुकली पिटुकली रांगोळी काढून झाल्यानंतर मग मी लागले आता भांडे घासायला. भांडे घासता घासता बघितलं की लिंब खूप पडलेले आणि ते काय ना असे अर्धाले पर्धाले झालेले, तरी पण म्हटलं तर हे भांड्यांना होऊन जाईल किंवा फरशी पुसायला होऊन जाईल. आणि बघा उन्हाळ्यामध्ये एक लिंबू मिळालं नाही, पण आता किती लिंबू आलेले आहेत.
त्यानंतर भांडे माझे सर्व झाल्यानंतर माझं टास्क म्हणजे कढई. कढई तर मला अशीच मिळालेली आहे काळी कुळकुळीत, पण तरी पण छानपैकी काढली. आणि आता माझा पूर्ण दम लागतो तो तवा साफ करायला. आणि तवा एकदम पांढरा शुभ्र काढल्यानंतर अगदी भांडे साफ केल्याचं मला समाधान मिळतं. आता हा ॲल्युमिनियमचा तवा आहे, पण आईने मला अजून एक तवा दिलेला आहे, तो बघा हा, पण मी तो वापरत नाही, लक्षातच येत नाही. आणि बघा हे सकाळचं छानपैकी असं वातावरण पडलेलं आहे. अंगण जर ओलं असलं ना तर मला रांगोळी काढायचा मोह अजिबात आवरत नाही. चला आता एक वार सगळं घर आवरलेलं आपण बघूया. जसा हॉल झालेला आहे टकाटक, तसं किचन पण अगदी दिसतंय टकाटक आणि मी पण सुद्धा झालेली आहे टकाटक. आता वेणीफणी झाली, आता मॉइश्चरायझर लावत आहे. कपाळ, नाक, गाल, तोंड सगळीकडं मालिश करत करत शेवटी मी पावडर मस्तपैकी फासून घेतली. फासलेली पावडर एक समान पद्धतीने लागावा म्हणून आता हे माझे प्रयत्न. आणि त्यानंतर एक वार पुन्हा केसांना कंगवा फिरवत आहे आणि कंगव्याचे केस काढता काढता मला जाणवले आणि म्हणूनच एक हातात घेतला, दुसराही हातात घेतला आणि असे सर्वच हातात घेतले आणि काहीतरी मनोमन मी ठरवलं. आता काय मनोमन ठरवलं आहे आता पुढं बघा.
सगळेच कंगवे खराब झालेले आणि खूप काळे झाले. आठ दिवसापूर्वी मी हे धुवून काढलेले होते, स्वच्छ केले होते, पण काय झालं, हे केसांना मी आता मेहंदी लावते, काळी मेहंदी, त्याच्यामुळे ना हे सर्व कंगवे काळे कुळकुळीत होऊन जातात. आता आता असे हे एवढे कंगवे अगदी दोन तीन सेकंदात स्वच्छ कसे करायचे, आता मी स्वच्छ करू राहिले आणि तुम्हाला पण दाखवते मी. आता ते तसं जर घेतलं तर बघा, तसं जर आपण हे घेतलं काळी काळीने काढलं तर असं खूप वेळ लागतो. आम्ही लहानपणी ना कंगवे स्वच्छ करायचं म्हटलं का असं काळी काळीने काढायचं. नंतर मग हे कायमचं असा वैताग घ्यायचा, प्रत्येक गोष्ट प्रत्येक काडीने काढा, काडीने काढा, काडीने काढा, काडीने, प्रत्येक एक दात एक काडीने स्वच्छ करा, मग दुसरा करा, मग तिसरा करा, मग उलटं करून हा करा, तो करा, ते करा. त्यापेक्षा त्यानंतर मी हा प्रॉब्लेम सतत भेडसायचा. मग तेव्हा तेव्हा असंच डोक्यातून उमगलेलं की स्वच्छ कसं करायचं. तर चला मी आता हे सर्व कंगवे आता स्वच्छ करणार आहे. अगदी काळे कुळकुळीत झालेले बघा, म्हणजे दाखवण्यात असे ह्या साईडने असे कंगवे काळे झालेले, ह्या साईडने असं म्हणजे इथून सुद्धा काळे झालेले आणि इथून काळे झाले. तर हे काय डोक्यात तेवढी खराब असतात, डोकं घाण असतं असं नाही, तर हे जे मेहंदी मेहंदी लावल्यामुळं असं होतं.
तर हे पण ह्या साईडने सुद्धा झालं आणि ह्या साईडने. आता मी हा दर आठवड्यातून एकदा तरी वापरते. तर मग जेव्हा केस मी धुतले होते त्यावेळेस वापरलं होतं ते एवढं काळा निघाला आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी हे बाकीचे आहे बरेचसे स्वच्छ, पण तरी पण आता स्वच्छ बरेचसे आहेत पण तरी पण खराब आहे. तर हे पण त्याच्याबरोबर धुवून घेते. म्हणजे हे म्हणजे पाच कंगवे. आणि बघा गुंता काढण्यासाठी मी हा कंगवा वापरते आणि बाकीचे तर हे असेच विंचरण्यासाठी. तर चला आता मला बाकीचं काम करायचंच आहे. तर आता मी तुम्हाला हे कंगवे कसे स्वच्छ करायचं ते पण दाखवते. आता याच्यात माझे कपडे आहे आणि काकांचे कपडे मी घेऊन आले. सकाळी गेली होती झाडायला, काकांनी झाडून घेतलेलंच होतं, त्यामुळे माझं ते काही काम वाचलेलं आहे. आणि आता मी काकांचे कपडे धुवून घेते. तर आधी भिजवते. आणि आत्ता वाजले आहे सात वाजून अठ्ठावीस मिनिट. आणि आता हे कपडे मी भिजून देणार आहे अर्धा एक अर्धा तास आणि त्याच्यानंतर धुणार आहे. तर नळाला पाणी आज नऊ वाजेपर्यंत आहे आणि आता तोपर्यंत स्वयंपाकाची तयारी करून ठेवते. आता जसे कपडे भिजत घातले तसे आता यांना पण मी भिजत ठेवते आणि बाकीचा तर स्वयंपाक वगैरे तो करून घेते.
तर आज ठरवलं की गवारची भाजी आणि फ्लावरची भाजी बनवूया. तर गवारच्या भाजीमध्ये मी पाणी टाकून त्यांना स्वच्छ करणार आहे आणि त्याचबरोबर ही फ्लावरची भाजी अगदी स्वच्छच होती, काही त्याच्यामध्ये किडे वगैरे नव्हते, त्याच्यामुळे मी याच्यात काही गरम पाणी टाकणार नाही, तर मी थंडच पाण्याने धुणार आहे. आणि आता मी प्रथम घेणार आहे गवारची भाजी. त्याच्यासाठी मी लसूण हा टाकणार आहे आणि त्याचबरोबर मिरच्या. आता मला हे वाटायचं आहे म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी लसूण आणि मिरच्या
मिरची, लसूण आणि शेंगदाणे यांचं वाटण करून घेते मी.
वाटण केलेलं आहे या पद्धतीने. आता गवारची भाजी चांगली चोळून चोळून एकदा पुन्हा धुवून पुन्हा पाणी काढणार आहे आणि हे दुसऱ्यांदा पाणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मी नेहमीप्रमाणे गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे.
आता ड्रेस घातलाय तर हात असे असे ना असे असे पुसता येत नाही, कारण ड्रेस खराब होईल म्हणून मी आता नॅपकिन घेतला आणि घेतला पुसणार. नेहमीप्रमाणे आपलं एक दोन चमचे तेल. हे गोड तेल नाही आहे, हे आम्ही सोयाबीन तेल वापरतो. आणि गोड तेलामध्ये ना कसं तळलं का फसफस फसफस वर येतं ना, त्याच्यामुळे गोड तेल आम्ही वापरत नाही, सोयाबीन तेलच वापरतो. लसूण ऑलरेडी टाकलेलं आहे मी. आता याच्यामध्ये मोहरी, जिरे, मोहरी, जिरे आणि आणि हे वाटलेले जे वाटण आहे, हिरवी मिरची तुम्हाला दाखवलं, आता हे याच्यामध्ये टाकून घेते. आणि तसे मी शेंगदाणे हे केले होते, आपले कच्चेच टाकले होते, त्याच्यामुळं यामध्ये आता चांगलं तळून घेते. ताई कसं प्रत्येक गोष्ट भाजून मग करते, त्याच्यामुळं मग गॅसवरही करते आणि तेलातही करते. मग अशामुळेच काय होतं, गॅस गॅसची बच म्हणजे गॅस पण नासला जातो. त्याच्यामुळे मी काय करते, गॅसची बचत करण्यासाठी तेलात हे करून घेते. चला आता हळद आणि लाल तिखट आपल्या आपल्या आवडीनुसार आणि थोडीशी धण्याची पावडर. हे गेले बछड्या बछड्या हो करतो. आणि यामध्ये आता सर्व ही गवारची भाजी टाकते. थोडीशी मी रस्सा भाजीच धरणार आहे, कारण काका कोरडं खात नाही आणि तसं तर मी पण कोरडं खात नाही, तर थोडंसं अंगापुरता अंगापुरता रस्सा ठेवणार आहे. अंगापुरता म्हणजे खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही. पुरता पाणी टाकून देते. माझ्या बछड्याला वाटतं, बछड्या तुला सांगू राहिले, तू करणार आहे स्वयंपाक? हो करत येते, हो करतो. ती अंगापुरता नाही, भरपूर होणार आहे. आता यामध्ये मी टाकत आहे मीठ. मिठाशिवाय खरंच चव नाही, मीठ टाकलं तरच खूप छान भाजी वाटते. तर थोडीशी मी हिरवी मिरची पण टाकली आणि थोडीशी लाल मिरची टाकली, याच्यामुळे भाजी पण खूप छान होते बरं का. आता याच्यानंतर मी ही भाजी झाल्यानंतर ही भाजी शिजायला टाकते आणि कपडे धुवायला घेते आणि बाकीची भाजी नंतर करते कोरडी.
चला इकडं माझे कपडे झालेले आहे आणि इकडं मी आता हे जे भिजत घातलेलं होतं आता हे तुम्हाला दाखवते मी कसं करायचं आहे ते. आता ऑलरेडी मी हे निरमाच्या याच्यामध्ये भिजत घातलेलं होतं बघा, आणि त्याच्यामुळं बरंचसं त्याच्यामध्ये दिसत आहे निघालेलं आहे. हात न लावता बराच वेळ मी ठेवलेलं होतं बघा, बराच वेळ हात न लावता निघालेलं आहे. हे पायाच्या दिसतच असं घाण बरंचसं निघालेलं आहे. अजून ठेवलं तर आणखीन होईल. जे निघालेलं नाही आहे त्याचं काय करायचं, हे पाहता हे निघालेलं नाही आहे, हे आहे सगळं कलप कलप आहे त्याचंच आहे. तर आता त्याच्यासाठी मी सांगते काय करायचं. अगदी दोन मिनटामध्ये हे स्वच्छ होत आहे, दिसतंय का पण?
तर बघा, माझ्या हातात आहे ब्रश आणि अगदी कपडे धुता धुता हे आपले कंगवे पण स्वच्छ होतात. तर असं ब्रशनी घासून काढायचं आहे. ना काडीची गरज, ना क कंगवे स्वच्छ करण्याचं काही जे मिळतं त्याची पण गरज. अगदी दोन मिनटात म्हणजेच काही सेकंदातच होतात, मिनटं पण लागत नाही याला. एकदा हे भिजलं ना याच्यातलं सगळं स्वच्छ होऊन जातं. बघा आता मी अजून धुतला नाही आहे, पण तरी असं दाखवलं तर किती घाण निघून निघालेली आहे बघा. अगदी स्वच्छ आहे. ह्या साईडनी पण बघा आणि ह्या साईडनी पण बघा. तर आता ह्या साईडनी दिसतंय अजून, तर हे लगेच असं करून घ्यायचं. असं दातांचा ब्रश पण येईन असं काही नाही, पण मग दातांच्या ब्रशापेक्षा हा कपड्यांचा ब्रश सहज असा घुसतोय. तर बघा बरं, आवडली की नाही तुम्हाला ट्रिक? अगदी स्वच्छ निघालेली आहे. तर ह्या साईडने पण निघाले आणि ह्या साईडने पण निघालेले आहे. पण माझ्या बहिणींना त्यांना सगळ्यांना माहीत आहे. आता निरमामध्ये घातलं आहे त्याच्यामुळे याच्यातला तेलकटपणा पण निघून गेलेला आहे आणि याच्यामधला हे भिज भिजलं त्याच्यामुळे हे पटकन पण निघालेलं आहे. फक्त ब्रशनी असं स्वच्छ केलं की झालं. आता हे पण बघा, हा किती काळा आहे. तर सहज असं असं जरी घातलं ना तरी स्वच्छ निघतंय हे अशा पद्धतीने. आणि या साईडने असं घातलं ना तर ह्या पद्धतीने. बघा, तर ही कंगवे स्वच्छ करण्याची ट्रिक कोणा कोणाला आवडली जरूर कमेंट करा. बघा किती स्वच्छ दिसू राहिलेले. आणि पाणी शिंपडून हे लगेच वापरू पण शकतो किंवा थोडासा वेळ उन्हात ठेवून वाळवून पण शकतो. तर मी यांना उन्हात वाळत घातलं आहे. तर बघा.
तिकडं काकांचे कपडे पण घालून झाले आणि इकडं कंगवे पण झाले स्वच्छ करून. आणि कपडे धुता धुता माझी इकडं भाजी पण झालेली आहे. ते हे फ्लावर, फ्लावरला आता मी एक दोन चमचे तेल, कढीपत्ता, लसूण आणि मोहरी टाकली खूप सारी. आता ही काही खूप काही तिखट बनवत नाही मी, कारण आहे ना आता भाजी ऑलरेडी पातळ आहे, ही अगदी तोंडी लावते. तर ही हळद आणि मीठ अशी सिंपल भाजी बनवणार आहे मी. यापूर्वी मी दाखवलेली आहे तुम्हाला ही. बस आता फक्त तेलातच अशी शिजून देणार आहे, याला पाणी सुटलंच मीठ टाकल्यानंतर, बाकी एक्स्ट्रा पाणी काही घालणार नाही आहे, अशी शिजवणार आहे. भारी होती अशी. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं ना, अगदी बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसमध्ये अगदी लो फ्लेमवर ती भाजी होऊन जाते. त्याचबरोबर आता ही कोथिंबीर. आता घड्याळामध्ये साडेनऊ वाजलेले आणि माझा टोटल स्वयंपाक झालेला आहे. आणि आपल्या पिल्लांना पण मी आता दिलेलं आहे मस्त मिक्सरमध्ये काय केलं आहे, छानपैकी अशी पोळी बारीक केली आणि दूध दिलेलं आहे. आता हे तिन्ही पिल्लं येतील आणि तिन्ही खात जातील. बछड्याला काय गरम आहे, गरम दूधही गरम आहे, दूध आत्ताच आणलं डेअरीतून आणि पोळी पण गरम आहे, त्याच्यामुळे ते बसलाय आता गार होण्याची वाट पाहतोय. आणि इकडं मी माझ्या पोळ्या वगैरे झाल्या आहे, हे ठेवले ताटला. इकडं भाजी पण झालेली ही. आणि आता बरोबर दहा वाजता काकांना ताट करून देते आणि घेऊन जाते. पावसाने पडावा बाई आज भरपूर आणि छान मस्तपैकी पडावा. चला आता कंगवे चांगलेच वाळून गेलेले, घरात घेऊन जाते. आता वाजले कंप्लीट दहा आणि मी जेवायला घेऊन राहिले. बघा असं ही आपली भाजी आणि पापड घेतले आज. चला या जेवायला.
हे पहा तिथं आंबा आहे आणि तो पिवळा पिवळा झालेला धम्मक आंबा मी काढू कसा? झाडावर चढावं लागेल मला, इथून असं जावं लागेल. आणि अजून दोन चार आंबे राहिलेली बघा, फक्त फक्त तो पिवळा धम्मक झालेला आहे तो काढायचा. छान असा झालेला आहे तो. नको बाबा, तिथं मी आता चढायचा विचार करत होते, पण इतक्यात मी बघितलं इथं आहे मधमाशांचं पोळ दिसलं आणि मी चढायची माशा जर आल्या तर काय करणार आहे.
म्हणून मी तो रद्द केलाय. अगदी त्याच्याच जवळ आहे ना तो आंबा. हे बा इथं यांची पडायची वाट बघूया. आणि हे कसं करते बघा, पक्षी दिसल्यावर तो तोंड आवाज कसा करतो बघा. म्हणजे याचा अर्थ काय असतो, त्या पक्षाला म्हणतो मला तुला खायचंय, तू खाली उतर आणि माझा भक्ष्य हो. तर त्यांचा तो असा आवाज असतो बरं. आज मगाशी लय भारी काढत होता, आता शांत झाला तो. तर त्याला माहिती कावळा काय हाती लागत नाही. कावळा जा आंबा पाडून देतो, जा नुसतं फांदीवर जायचं बसलं तरी तो पडल. ए डोम कावळ्या, डोमकावळ्या, आणि तूच आंबा हे खराब केला ना. हे पाय त्यांनी कसा चिथडा पाडला होता इथं, कुठून कुचकुटून टाकला. हां तेव्हा पा तो सांगू राहिला ती तिथं आंबा आहे त्या बा, तो सांगू राहिलाय तो आंबा तिथं आहे, पण आता तो कसा काढायचा. भारी ते टोचा मारून गेलेला बरं का. हे बा इथं आंबा आहे, तेच म्हटलं सांगतोय तो आंबा आहे इथं, आरडतोय. कसा काढावा आता. अरे दोन आहे दोन, तिथं पण आहे आंबा, काढताच येत नाही ना एवढ्या उंचावरून. तिथंही ना ह्या फांद्या जरा थोडेसे आहे ना कुचके आहे, कसं आहे हे यांचं सांगता येत नाही. असेच वा वाऱ्याने वादळ वाऱ्याने ह्या फांदीचं हे झालं होतं. एक एक तर पूर्ण अशी फांदी गेली होती मागच्या वर्षी, त्याच्यामुळे मी ते चढत नाही. आणि शिवाय आता तिथं काय झालेलं आहे, आता मधमाशांचं पोळ आहे, त्याच्यामुळं मी काय आता जात नाही, मी फक्त वाट बघते. असं टच मारलं का कोणी तर भारी. तो टोच मार मारल्या ना आता काहीच उपयोग नाही. त्यांनी टोच मारली आंब्याला, इतका हलकट कावळा आहे बाबा, काय करावं, त्यांनी टोचच मारून टाकली. अयो इतकं हलवते मी पण तरी काय ते पडाना. ला बछडे तू का आला बछड्यावरती? का आला मग? जा मग आंबे काढून द्यायचे ना मला. चला फक्त दोन तीन पडलेत, पुढं मला काय हात पुरत नाहीये. फांदीवर चढायला जागा आहे पण सपोर्टिंग म्हणून
सपोर्टिंग म्हणून वरची फांदीला म्हणजे फांदी नाही आहे तर मी बघा आता आता आहे ना वरही जाऊन फांदी हलून काढले मी, असं नाही का हातामध्ये आले माझ्या. इकडचा आहे, इकडचा कसा निघायचा, बछड्या गेलाय बघा वर. जा ना, दे ना तोडून दे ना मला, दे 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 तोडून. तर हे चार आंबे निघाले, अजून आहे ते आंबे. मला काय तिथं म्हणजे असं वरती सपोर्टिंगलाच धरायला म्हणजे हाताला धरायला फांदी नाही, नाही तर मग झालं असतं. आंबरस करायला छान ना.
देवाचा दिवा मी लावलेला आहे आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. आता वाजली आहे सहा आणि इतक्या लवकर मी का स्वयंपाक करते तर कारण कसं आहे, स सकाळचं दहा वाजता जेवण झालं म्हणजे, आणि मला बटाटे पण उकडायचे आणि त्याची चटणी पण बनवायची, वरणाला फोडणी पण द्यायची. तर मी संध्याकाळी काय बनवत आहे, अर्थात वरण भात आणि बटाट्याची चटणी. बघितलं तर बघू, भजे पण बनवते, पण पीठ नाही आहे माझ्याकडं, मला अक्काच्या घरून आणावं लागेल. आणि आता त्याच्यासाठी मी बघा आता सकाळचे लिंबू पडलेले होते ना, तर त्या लिंबांचा उपयोग असा होत आहे बघा. त्याच्यामध्ये दिले टाकून मी, आणि इकडं भात लावलेला आणि इकडं वरण कोणकोणतं याच्यामध्ये तूर डाळ आणि मूग डाळ टाकलेली. तर हे पहा, ह्याच्यामध्ये मी कसं आहे भात लावायचं असेल म्हणजे बघा आता सगळ्यांना माहिती आहे भात लावायचं, मी यापूर्वी पण दाखवलेलं आहे आणि सगळ्यांना माहिती असतं कुकरमध्ये भात कसा लावायचा. पण जे नवीन नवीन आहे, जे अगदी नवीन स्वयंपाक शिकताय त्यांच्यासाठी, तर हे पहा हा जो भात लावलेला आहे, आपण हे तांदूळ घेतले आहे ना, तर हे तांदूळाचं असं इथं बोट लावायचं, असं पूर्ण खाली बोट घ्यायचं आणि बघायचं. तर हे इतकं आहे ना, तर हे हा हे जे तांदूळ आहेत ना, ह्या तांदूळाच्या फक्त असं बोटभर पाणी वर घ्यायचं आहे, म्हणजे आपला भात मस्त सुटसुटीत आणि छान सगळीकडं पुरण असा, जितका जितका भात आहे ना तेवढंच बोटभर आपल्याला वर पाणी घ्यायचं आहे. आता हे पहा, जे आता कोणी लहान मुलं आहे ना काय करतात, वरण असो भाजी असो त्यामधून आहे ना हे लसूण हमखास काढतात. तर मी काय करते, हे लसूण आहे ना डायरेक्ट मला पहिल्यापासून सवय, मी याच्यामध्ये शिजवायला टाकते. म्हणजे ज्यावेळेस मी आता हे वरण शिजलं जाईल ना त्यावेळेस मी हे पुन्हा असं रगडून काढणारच आहे. तर त्याच्यामध्ये हे जे लसूण आहे तो पण त्याच्यामध्ये बारीक होऊन जाईल, अगदी स्मॅश होऊन जाईल. आणि आता ह्यामध्ये आणखीन मी काय टाकते बघा, हळद टाकते, म्हणजे मस्त असा कलर पण येईल त्याला. याच्यात मीठ आणि याच्यातसुद्धा मीठ टाकायचं आहे, बिना भाताचा मीठ वेगळा लागेल. मस्तपैकी असं सगळीकडनं हलवून द्यायचं. नुसतं टाकलं ना आणि हलवलं नाही ना तर काय होतं, मीठ
फक्त वरच्या वरच्या बाजूला राहतं आणि खाली मीठ राहत नाही. तर हे असं हलवून दिलेलं आहे. आता आपल्याला लावायचं आहे कुकर. तर बघा, कुकरची रिंग घट्ट बसावं म्हणून मी जवळजवळ पाच दहा मिनटं याच्यामध्ये रिंग ठेवलेली होती फ्रीजरमध्ये. फ्रीजरमध्ये ठेवलेली रिंग आता अशी घट्ट लावून द्यायची, म्हणजे आपल्या याची घट्ट अशी बसून द्यायची, म्हणजे अशी घट्ट बसेल. आणि शिवाय ज्यावेळेस कुकर होईल त्यावेळेस हवा बाहेर जाणार नाही. मी तुम्हाला आत्ताच हा या टिप्स सांगितल्या होत्या, पण प्रॅक्टिकल करून दाखवलं नव्हतं. तर हे पहा असं, नाहीतर मी कुकरसहित काही रिंग फ्रीजरमध्ये घालू नका. तर चला आता आम्ही आता बटाटेसुद्धा मी याच्यामध्ये उकडणार आहे. तर आता बघू याच्यामध्ये कुकरमध्ये बसतात की नाही. नाही बसणार बहुतेक. बटाटे मला अलग लावावं लागणार आहे. हा छोटा कुकर पडतो ना, त्याच्यामुळेच मग मला लवकर स्वयंपाक करावा लागतो. हा कुकर चढून देते आणि याच्या शिट्ट्या झाल्यानंतर आता ह्याच्या शिट्ट्या झाल्यानंतर मी बटाटे याच्यामध्ये लावणार आहे. मग बटाट्याची भाजी करणार. म्हणजे संध्याकाळी हलकं फुलकं कसं वरण भात आणि बटाटा, सकाळी सुद्धा आहे ना चपात्या आणि काल पण चपाती आणि संध्याकाळी चपाती. तर काका म्हणे की कुकरच लाव, वरण भात लाव. तसं काही नाही, मी बनवू शकत होते, असं काही नाही, मला काही कंटाळा वगैरे येत नाही स्वयंपाकाचा, मला काही कंटाळा वगैरे अजिबात येत नाही. पण काकांना पण खायचं होतं हलकं फुलकं म्हणून. हे बा आता मस्तपैकी ताट मी बनवलेलं आहे. वरण भात, बटाट्याची भाजी, सकाळची भाजी आणि इथं आहे आंब्या आंबा. तर चला मी काकांना देऊन येते. चला आजचा तुम्हाला Vlog कसा वाटला आणि सकाळपासूनचे माझी संध्याकाळ म्हणजे रात जवळजवळ साडेसात वाजेपर्यंतची ॲक्टिव्हिटी तुम्हाला कशी वाटली, आणि त्याचबरोबर मी तुम्हाला कंगव्याच्या ज्या टिप्स पण दिलेल्या आहेत, म्हणजे कंगव्याच्या कंगवा कसे स्वच्छ करायच्या आणि बाकीच्या काही प्रॅक्टिकल टिप्स पण दिलेल्या आहेत, तर कशा वाटल्या जरूर कमेंट करा. चला भेटूया आपण अशाच व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.